मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, येत्या 15 दिवसात शेतकऱ्यांना थेट लाभ, एकही शेतकरी वंचित राहणार नाही. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. महसूल आणि पशुसंवर्धन पंधरवाड्यामध्ये योजनेचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवावा असे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी म्हटलं आहे. तर महसूल आणि पशुसंवर्धन पंधरवाड्यामध्ये शासकीय योजनेचा लाभ अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचण्याचे उद्दिष्ट. महसूल पंधरवाडा आणि पशुसंवर्धन पंधरवाडा कालावधी शासनाच्या विविध योजना जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्यावर भर देण्यात यावा असे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे आवाहन. वयोश्री, लेक लाडकी, अन्नपूर्णा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तसेच शेतकऱ्यांशी संबंधित विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यावर भर. शेतकरी बांधवांनो, पुढं आणखीन आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. राज्यस्तरीय महसूल दिन तसेच महसूल व पशुसंवर्धन पंधरवाडा सन 2024चा कार्यक्रम मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आदी उपस्थित. नागरिक व ग्रामीण भागातील जनतेसाठी महसूल व पशुसंवर्धन अतिशय महत्त्वाचे विभाग. महसूल पंधरवाड्यामध्ये शासनाची प्रतिमा उंचवण्यासाठी महसूल विभागाने अग्रेसर राहून सर्व विभागासह चांगले काम करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी व उपक्रमामध्ये महसूल विभागाचे चांगले योगदान असल्याचं अजित पवार यांनी म्हटलं आहे. शेतकरी व दूध उत्पादक यासह सर्वसामान्यांची सेवा करण्याचे उद्दिष्ट ठेवून काम करण्याच्या उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी सूचना दिलेल्या आहेत. पंधरवाड्यामध्ये उपक्रमात सर्व नागरिकांपर्यंत शासनाच्या योजना व धोरण पोहोचवावेत यासाठी महसूल आणि पशुसंवर्धन विभाग काम करणार. पशुसंवर्धन पंधरवाड्याच्या निमित्ताने राज्यातील दूध भेसळ विरोधात कारवाई केली जाणार असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.